हो, पहिला वॉचमॅन गेला म्हणून आता तुलाही मालकाने मला इथं ड्युटी जरा टाईटच करावं लागेल.
हे बघ, इथे ना सिमेंट चोरीला गेलं, काही थोड्या सनलाईच्या गोण्या गेल्या होत्या.
हो. हां. हां.
सिमेंट थोडं झिटकं नाही, सत्तावीस गोण्या चोरीला गेल्या होत्या, सनलाईच्या नऊ गोण्या गेल्या होत्या.
हां.
त्याच्यामुळे ना त्याची केली हकालपट्टी.
हां.
शिवाय इथं वांगे टमाटे सगळं काही चोरीला जायचं, तो लक्ष देत नव्हता. आणि इथं खुर्चीवर बसल्या बसल्या झोपायचा, घोरायचा काय, त्याच्यामुळे तुला ठेवले.
हां.
हा आता काठी कशी मोडली
हो. हे एक जण आलो होतं टमाटे चोरायला, त्याला हाणलं कमरात, ती मोडली ना.
आजच्या आज हाय का?
हा.
या अशा चोऱ्या माऱ्या होतात. मी काय मी काय केलं माहिती आहे का?
नाही मग आपली ड्युटी टाईटच असते.
आपल्या इथं ही जत्रा घेतलेली बंदुकी बरं का, हिच्यात काही गोळ्या बिळ्या नाहीत, पण धाक दाखवायला बरी आहे ना.
हा. हा हा. हम्म. हा, बेवाल बरी आहे.
हा भेवायला बरं.
दिसली तरी जवळ कोणी येणार नाही.
हा हा जवळ कोणी यायचं नाही.
हा, मस्त आहे.
हा काय झालंय, लईच सुळसुळाट झालाय. हा चालेल, जाऊ का मग मी?
हा, चालून चालून.
हा लक्ष देऊन काम करायचं, काही चोरीला गेलं नाही पाहिजे.
हा, लक्ष देऊन. नाही नाही, अजिबात नाही.
लोकांना सवय लागली, काही बाया येतात वांगे नेतात टमाटे, नेहमीच झालेलं आहे
नजर म्हणजे माझी दुर्बीनच आहे. चार एक कोपऱ्यात फिरलं ताकद नाही कोणाची यायची आता.
असं ना.
देव दाखायला बी आहे आता.
अरे वा, भारी काम झालं वा.
हा, तुम्ही बिनधास्त राहा आता.
हा चालेल, येऊ. चालेल, ठीक आहे, येऊ का मग?
हो हो, चालेल. गेले मग मालक आता. ड्युटी तर बजावच लागणार आहे चांगली. मस्त आहे आता, काठी बी आहे सोबतीला, बंदूक दिली बेव दाखायला. चालन आता, चालून देतो आपली कामगिरी.
काम बिम झालं का नंदन तो सगळं घरचं?
झालं नाही का ना?
हा.
इथं वॉचमॅन बदली झाला काय ना?
अगं बाई, येतो नवीनच दिसू राहिले. आणि पहिला पहिला होता तेव्हा पण चांगला होता, पण आता हे नवीन आणलं बाई मालकाने.
पहिला लय चांगला होता, झोपूनच राहायचा. हे तर टकमक बघू राहिले. आता आपलं काम कसं होईल?
बाई आता काय नाही भेटणार नंदनी, घे आता.
अय्यो, हातात बंदूक बी दिसत आहे.
हा ना बाई, गोळ्या असते का गं नंदन त्याच्यात?
चला बरं जाऊन बघू. काय माहिती बाई.
मला लय भीती वाटते बाई नंदनी बंदूक पाहिलं का. नंदनी बघ ना, बंदूक पण आहे किती मोठी, हातात तिकून दांडी हातात. हा हा ना बाई, कसं गुराटवणी पाहू राहिला बाई.
कसं वाघासारखं पाहतोय बघ.
पहिला होता बरं का, झोपायचा इथं जागाच राहतो.
अय्यो.
ऐक ना नंदनी, आपण काय करू दोघी पाच मिनिटासाठी ना इथं बसू आपण, तवर आहे ना आतमध्ये जाईन तू चक्कर मारायला.
हा.
मग
कशाला जातो तो झोपा ना तो, आणि कुठं जाईन तो? तरी पण आपण आहे ना इथं लपून बसू, जर गेला ना पटकन घुसून जाऊ.
पाच मिनिटात काम दाखवू त्याला. आणि टमाटे पिशी पण नाही आणली, तसंच मी पण जाईल दरीन याच्यात.
इथं बसायचं. एवढी मोठी घातली ना साडी, याच्यात घेऊ ना.
हा चल, आवाज नको करू बर का आपला, जाईन ते.
काय वाटतं पण जाईन का तो?
अं, था- ऐक ना, इथं भोक्स दिसलं बरं का, याच्यातून बघत आहे.
हा, इथून दिसत.
अगं बाई, हो कसं टकामका बघतो बघ ना. हा बाई, अगं येडे, तिकडंच आहे त्यो बसलेला आहे, झोपलेला नाही त्यो.
पाठीमागं पण डोळे काय त्याला? बोलू न बोलू नका ना, आवाजाने येईन ते इकडं.
हा बरोबर, नाही बोलत.
शांत बसा.
हाय बाई, तिथंच बसलेला ग, तिकडंच देणे बाई त्याचं चौकट कॅमेरावर देणे बाई त्याचं. नंदनी
बोलू नका ना तुम्ही, शांत बसा ना.
आपलं काय हातात नाही आता.
आपल्या आता इकडे काय लागत रे?
ते चिमीट चंपट आलं, चिमीट सांगा.
बर बर, अजून आई एवढं वापरत सांगा तो लगेच येईल.
हा मग तेवढं उडन, मग दोन दोन किल्ला राहील मग.
काय काम चाललंय वर?
प्लास्टर चालू आहे.
ट्रॅक्टर चालू आहे का अजून?
हा, अजून काय नाही, प्लास्टर चालू, मटेरियल राहील वरती आणि दोन गोणा चिल्लर राहील.
हा, काम व्यवस्थित करायचं बरं का.
बरं बरं चालेल.
आता नवीन वॉचमॅन आहे, कामाचं बी आहे, गेटचं बी आहे.
बरं बरं चालेल.
चालू द्या काम. सिमेंट सांगा तो, मी त्या गेटकडे जाऊन येतो पलीकडं.
ओके.
अगं नंदनी, गेला वॉचमॅन गेला.
हा गेला खरं काय?
हा अगं गेला ना तर काय त्या सिमेंटाची तिकडं दिसू राहिलं तर थप्पीकडं आणि तिकडून तिकडंच पलीकडं गेला.
नीट बघा. हा ना, जायचं का मग?
हा आता डाव साधू.
चल चल चल.
चल हळूहळू चल.
आवाज आवाज
नंदनी अलीकडचीच घे, म्हणजे कसं त्यांनी पाहिलं ना पाहून जाता येईन आपल्याला.
हरभरा पण आहे.
हरभरा पण आहे घे. व ते भाजीला कुठं इकत आणती पैशाने, खायचं फुकाट. हा का त्याच्या काय बापाचं आहे का मालकाचंच आहे सगळं? बावळट हरभरे काय खाती, पटापटा तोड ना मेंटल.
हा हरभरा उपटून घेऊ.
हरभरा उपटू चल, तोड पटापटा टमाटे.
हम्म हम्म हम्म. लक्ष राहू द्या बर का.
अगं मा चौखड दे ने, तू काय टेन्शन घेते? तोड पटापटा, बसायचे पैसे घालीत
लक्ष लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या.
मी आहे ना, ती पैसे घालीत काय आता उगाच घेण्या देण्याची मोक्का.
बस झालं बस झालं, चला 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 लवकर.
हरभरा उपटेव ना, हरभरा
उपटला ना आता केवढा घ्यायचा.
उपटेव ना, मला किती आवडत होतो माहितीये का? आणि तर फुकटची खायची सवय आहे.
त्या गेटला चक्कर मारून आलो, तिकडे काय कोणी नाही. चला आता ह्या गेटवरच थांबावं लागन. तिकडे कुलूप लावलेलं आहे आता, तिकडे काय टेन्शन नाही आता गेटचं. तिकडल्या गेटवरून आलो आता इकडं. हरभरा कसं काय पडलाय बा? मग तुम्ही गेलता हरभरा नव्हता, मालक गेले मी गेलो तेव्हा तर हरभरा नव्हता. इथं चार गेट येत, या बाजूला गेट, त्या बाजूला गेट. एका वॉचमॅनने करावं तरी काय काय. मालकाने मग बंदूक दिली, सारं दिलंय, पण कोणीतरी गेलेलं दिसतंय. आता तपास करावा लागणार आहे मला, जरा टाईटच अजून टाईट करतो मी. हरभरा चांगला आहे बरं का, म्हणजे आता मीच खातो. न्याला असा कोणतरी, पण तपास काढितो आता मी, मालकाला नाही कळून देत. जसं काय मीच खातोय आता. मस्त आहे, घाटे बिटे भारी आहे, चांगला आहे हरभरा.
बाई, दोन दिवस झाला तो वॉचमॅन आहे ना लईच डेंजर आलाय. तर काय करू, भाजीला पण काही नाही. छकी बरोबरच म्हणले, लईच डेंजर वॉचमॅन दिसतोय. बापरे, याच्याकडे तर बंदूक पण आहे.
भाजी नाही मला, पण आता जाऊ कसं मी आतमध्ये? दुसरं एक गेट दिसतंय. बाई लय थकले. एवढ्या मोठ्या गेटवरून उडी मारणं म्हणजे काय सोपं आहे काय? पण जाऊ दे, वांग्यासाठी काय पण वांग्याची भाजी लय आवडती मला. पटकन घ्यावं लागते. ते वॉचमॅन आला ना लय आणेन मला. एक त्याच्याकडे बंदूक आहे, बंदूक म्हणलं का मला लय भीती वाटती. तिकडे दिसते वांगे, आता गोळा करावं लागते. आलं ना लय कुटीन. बाई वांगे तर सारे पिवळे पडायला लागले. त्याला पाणी घालायला काही फाशी आली का? चांगले वांगे टवटवीत होते मागच्या वेळेस नेलते तवा, आता सारे पिवळे झाले. वॉचमॅननी करावं नाही का हे काम? वॉचमॅनच काम असते की. सारे वांगे सुकिले. काय धडाचा वॉचमॅन आणलाय.
वांग्यात पण तरी दिसतोय गड्या. ऐ इकडे बाहेर काय करते? बाहेर येतो काय करते इथं?
काय काय नाही,
मी ह्या गेटवर बसलेलो होतो, आली कोणी कोण?
मी बाई
हा तिकडल्या गेटला तर कुलूप लावलंय मी.
माझ्याकडे ना जादू म्हणतात,
काय जादू?
मी लगेच हजर होत असते कुठं पण.
मला मालकाने सांगितलं होतं बरं का, इथं कुणी कुणा माणसं येते, तरी मी कुलूप लावून आलोय मोगाच.
माझ्याकडे छडी आहे अशी.
गेटवर ताईट आहे, एवढी बंदूक दिली. हा किती दिवसापासून असं चालू येतोय हे? वांग्याचं जाऊ दे, पण तू आली कस काय हे सांग पहिलं मला.
मी ना ते गेट दिसते का, त्या गेटवरून उडी मारून आले.
हा हा वानरावानी
वान वानरावर नाही, माणसावरूनच
मग माणसाला कस काय एवढ्या गेटवरून उडी मारता येईल? चढून आली का?
येते, मला प्रॅक्टिस आहे.
किती दिवसापासून करते अशी वांगे तंबाटे न्यायचं?
मी बाय मी लय दिवसापासून नेते.
हा
ते काय ना, मागचा वॉचमॅन चांगला होता, मस्त झोपायचा गेटवर, घोरायचा बिरायचा, म्हणजे कसं मला अडचणच नव्हती येते यायला.
हा तुमचं सर सभादात असान न्यायचं.
हा पण आज आहे ना लय मोठी अडचण आली, एवढं मोठं गेट मला उडी मारून यावं लागलं. पण मी काय म्हणते तुम्हाला, ते द्या सोडून, हे तुम्ही तुमचं काम नीट करता का?
हा मग राखण्याचं काम आहे माझ्याकडं,
मग काय, अहो हे सगळे वांगे पिवळे पडलेत, पाणी नको का द्यायला यांना?
पण ते हे वांगे असे जाताच इच्छी हे पिवळे, मी अजून माहित नव्हते का तुला?
पिवळी जात द्या सोडून, चांगले चौट टवटवीत होते असे हिरवेगार पहिले मी आलते तेव्हा.
मग ते आता मुद्दाम आम्ही फुलं यायसाठी सुकवलेत, आता पाणी फोडायचं आहे उद्या.
अहो पाणी देत जा ना टाइम टाइम.
पाणी दिल्याशिवाय फुलं येत नाही त्याला. तानोर तानोर सोडलेत.
हा तुम्ही पाणी देत जा, मी येऊ का? हा हा.
येऊ का मग? कुठं चालली आता? वांगे घेतलेत न विचारता तर मला तुला पकडून ठेवावं लागेल मालकाला दाखवायला. हे बघ हे पकडलंय, माझी ड्युटी कशी काढायची मालकाला करतोय मी म्हणून.
मला वाटलं हम्म
डबल पगार आहे पहिल्या वॉचमॅनपेक्षा मला. टाईट आहे नजर, दुर्बिणीवाणी असतो मी, चारही कोपऱ्याला फिरत असतो.
हम्म मला वाटलं याला येड्यात काढीन मी. बरं येऊ का?
नाही नाही, चल तिकडे चल बंगल्याकडे, मालकाला दाखवतो आता हिने काय तोडलंय.
कुठं? ते बंदुकीची भीती मला दाखवू नका तुम्ही.
बंदुकीत गोळे आहेत, भीती म्हणजे आणली काय?
हा वय बघू बरं.
हा पोरगी जरा चॅप्टर दिसली हो.
याला तर बटन नाही, बटन नाही याला तर.
मला ना दिला लावायला बघा ती. हा एका इकडे बटन वर केलं हे बघ.
मग हँड्स अप, हँड्स अप.
गोळ्या खिशात आहेत, गोळ्या खिशात.
गोळ्या खिशात आहे.
हा हँडसप काय मी काय एवढा त्या वॉचमॅन वाणी भोळा दिसलं काय झोपायला?
हे गोळ्याचा विषयच नाही याच्यात.
गोळ्या हे खाली काढून टाकावं लागत त्यात आत आणि मग खटका दाबायचा.
नाही नाही, जत्रातली दिसती डुप्लिकेट.
हे बघ हे खटका आहे.
झालं आता पण नाही वॉचमॅन.
नाही
वांगे राहिले ना न्यायचे, पटकन नेऊ तोडून.
मग घेता येते ना. हे टमाटे बघ ना, हे त्या साडीलाच लटकले.
हे काय असं लपून ठेवा असं.
चल
चला.
ठेवते मी बरोबर. चल तू चल बरोबर. आता तिथे लाडी गुडी लावून.
नाही नाही, छोटी दिसती. अहो, तिकडं काय चाललं ते बघा ना.
काय
अहो
नमस्कार नमस्कार.
हा विचारपूस काय आहे का नाही?
आम्ही ना आम्ही ना लक्ष्मण दादा आम्ही विचारलं मालकाला, ते
हा
हा ते म्हणले
म्हणले काय लागेल ते तोडून घेऊन जा तुम्ही वांगे.
कवा विचारलं मालकाला? मी तर गेटवर असतो काही.
आम्ही सकाळीच विचारलं.
इकडं नुसता चक्रीला आलो, हे पोरीला पकडायला आलो, वांग्यात होती तर तुम्ही कुणी कुण मागवणार?
अहो जेव्हा आम्ही वॉकिंग करत होतो सकाळी तेव्हा मालक आहे ना पारावर बसले होते आणि त्यांना विचारलं आम्ही वांगे बिंगे तुमच्या रानात सगळं असतं म्हणलं, टमाटे वांगे मिरच्या घेऊन जाऊ का?
हा
तर मालक बोलले बिनधास्त घेऊन जा.
पैसे दिले का?
पैसे त्यांचं आमचं बोलणं झालं नाही मालकाचं आमचं.
ते म्हणले पैसे बिशे काय नको, आपले घरचे जे लागेल तेवढं घेऊन जा.
मी आहे ना मालकाला फोन लावतो. पुन्हा घरीच राहिला होते गडबडीत. मालकाला फोन लावला.
ऐका ना, तुम्हाला वांग्याची भाजी आवडते का?
हा लय भारी वांग्याची भाजी, एकदम माझ्या आवडीची वांग्याची भाजी, भरीत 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 भाजी नाही.
हा ना, मग मी हा मग थोडे जास्त घेऊन जाते, मग तुम्हाला डबा पाठवते मी.
हो हिला लय भारी वांग्याची भाजी. हा
हा
बर
आणि तुमची बायको?
चालेल.
पण येतच नाही ते वांग्याचं काही कालवण.
हा का?
ती फक्त खारं करते, ते भरीत नाही का मग.
अगो बाई फॉरेनची आणली काय करून तिला येत नाही मग?
फॉरेनची नाही ते आता चुली बंद झाल्या, गॅस आले, गॅसवर भाजलेलं नाही चालत मला, चुलीतलं लागत.
हा तुम्ही तशीच गड्या.
मला आहे ना गॅसवरलं नाही जमत, चुलीवरलं भाजलेलं वांग चव देतं.
चुलीवरची भाकर अं, खात होते का तुम्ही?
अहो ऐका ना, मला पण लय छान येतं, मी पण आणून देत जाईन तुम्हाला डबा.
हा.
फक्त काय ना अं, रोज येत जाईन मी.
आधी लावित आहेत का काय काय कळा ना.
मला तर अशीच झणका येते ना.
कोणी म्हणतंय डबा आणून देईन, कोणी म्हणतंय आणून देईन.
तुम्ही बिचारे, तुम्हाला झोप नाहीत का हो दिवसा?
हा ना हो, पहा ना बाई.
मी ड्युटीवर असल्यावर झोपत नाही. ड्युटी ड्युटी पगार
बाई
नाही कसं आहे, उन्हात तानाचं थोडस
घेतो आपण.
हा ना, मग
पडावा, आराम करावा तिकडं सावलीत.
हा,
अहो किती तोंड सुकलं हो तुमचं, थोडं झोपत जा.
आराम केला पाहिजे आणि थोडं पाणी प्यायला जात जावा.
पैसे पैसे घेतो आपण, काम तर करावं लागत ना.
घ्यायचे ना पै
मालक कुठे इथं बघायला, मालक तिकडे गेला तर झोपायचं थोडस.
लावायचा ना चुना मालकाला.
मालकच्या चक्रा असते इकडे तिकडे हिंडते फिरते, गावाचे काम असते. घ्या पटकन तोडून निघा, मालक येते परत तुम्हाला सोडितो एवढ्या बाळीनं.
बरं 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 बरं
आता तुम्ही मला भरीत ते देतो म्हणलं तर आवडत आहे.
हा आणि ऐका, नगरी झटका मला लय भारी भाजी येते बरं का बनवता.
जा पटकन. हा जा आता तुम्ही पटकन, मालक यायची वेळ झाली, पळा.
हा तोडले आता.
हा हा
बरं बरं, भाजी पुरता तोडले.
चला चला चला.
येऊ का?
हा चला चला.
ऐका ना, डबा बिबा काय नसतो आणत.
हा आला येणे काय मला नादी लावलं काय काय ना, जरा चॅप्टर दिसतं बरं काय. यांच्यावर आता आहे ना चांगली नजर ठेवतो मी. एक तर जातानी म्हणून गेले भरीत बिरीत देतो ना, जायच्या टायमाला म्हणले आता डबा नाही काहीच नाही. यांनी मला नादी लावून बराबर वांगेन ते नेले. आता नजर ठेवतो. कायच मालकाला विचारलंय का नाही काय माहीत.